Hi friends, welcome back to Trendy Fashionista. खास ऑकेजनसाठी, लग्नांसाठी किंवा सणांच्या निमित्ताने अनेक जणी paithani, काठपदर, बनारसी अशा साड्यांची खरेदी आवर्जून करतात. त्यातही महाराष्ट्रीयन स्त्री असेल तर तिचं paithani प्रेम काही विचारायलाच नको. काही जणींकडे एकापेक्षा जास्त पैठणीही असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या paithani साडीचे नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल मोरणी paithani साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या पैठणीमध्ये पैठणीच्या काठावर आणि पदरावर मोराचं डिझाईन विणलेलं असतं आणि या संपूर्ण साडीवर जो बुट्टा असतो त्यावरही मोराची डिझाईन असते. मोरणी डिझाईनच्या साडीमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. अशा मीनाजरी विविंगच्या मीनाकारी बॉर्डरच्या साड्याही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असल्याने मऊसूत आहेत आणि सांभाळायलाही अगदी सोप्या आहेत. दिवसभर जरी तुम्ही कार्यक्रमांमध्ये या साड्या नेसलात तरी या साड्याची ओझी तुम्हाला अंगावर अजिबात जाणवणार नाही. यामध्ये सध्या अशा प्युअर सिल्कच्या गोल्ड जरी कांजीवरम paithani साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. कॉन्ट्रास्ट जरी बॉर्डर आणि डिझायनर हेवी रिच मीनाकारी पदरामध्ये या साड्या खूपच रिच वाटतात. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर सुंदर पाहायला मिळते आणि विशेष म्हणजे या साडीवर रिच ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही मिळतो. असे ब्लाऊज साडीतील सौंदर्य अधिकच खुलवतात. नाजूक काठाच्या अशा साड्या नेसल्यानंतर खूपच रॉयल आणि सुंदर दिसतात. अशा साडीमध्ये नाजूक लुक मिळतो. मोरणी साड्यांमध्ये या डिझाईनची paithani साडी ही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीच्या बॉडीवर फक्त मोराची जरीबुट्टी आकर्षक डिझाईनमध्ये पाहायला मिळते आणि साडीचा काठ आणि पदर तितक्याच सुंदर डिझाईनचा आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला डिझायनर paithani saree घ्यायची असेल तर सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेल्या अशा मोरणी डिझाईनच्या एका paithani साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साड्यांची किंमत एक हजारपासून अडीच हजारच्या रेंजमध्ये आहे. या साड्यांच्या डिझाईननुसार या साडीच्या किमतीमध्ये बदल पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब.